नमस्कार मंडळी, आजपर्यंत तुम्ही कोथिंबीर वडी खाली असेल, आळूच्या वड्यासुद्धा खाल्ल्या असतील, पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त खमंग कुरकुरीत अशा शेपूच्या वड्या. शेपूची भाजी म्हटले की सगळे नको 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 म्हणतात, पण अशा रीतीने जर तुम्ही शेपूच्या वड्या केलात तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. हे पहा मंडळी, किती मस्त अप्रतिम आतपर्यंत ती तळून झालेली आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण खोबरं लसूणचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी खोबरं आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सोबतच आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. सर्व आपण जिन्नस वाटूनच घालायचे आहेत, कारण आपण वड्या करणार आहोत. सोबत अर्धा चमचा ओवा, थोडीशी इथे मी हिंग घातलेली आहे. माझ्याकडे पावडर नव्हती पण मी अख्खा हिंग ह्यामध्ये घातलेला आहे. 2 ते 3 हिरवी मिरची. आता छानपैकी याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं बेसन घालून घ्यायचं आहे. म्हणजेच इथे मी 4 चमचे बेसन घातलेलं आहे मोठे. हे पहा, इतकं म्हणजे एक वाटी असेल, एक वाटी शेपूची भाजी असेल तर एक वाटी आपण बेसन घालायचं आहे आणि तयार केलेलं खोबरं लसूणचं वाटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण ऑलरेडी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वाटणामध्ये घातलेल्या आहेत, तर आपण तिखट इथं कमीच घालायचं आहे. तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही मिरची स्किपही करू शकता. 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, एका लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता हे आपण हाताने असंच सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचं आहे, पहिले पाणी घालायचं नाही. तर इथे मी मीठ घालायला विसरली होती, तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजेच 1 चमचा मीठ घातलेला आहे. आणि थोडं थोडं पाणी घालत घालत याचा एक पिठाचा गोळा तर तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे जसे की आपण पीठ मळतो त्या पद्धतीचं. तर इथे मला बेसन कमी वाटत आहे म्हणून मी पुन्हा 1 चमचा बेसन घातलेला आहे. जसं लागेल तसं बेसन ॲड करत जायचं आहे, जास्तही बेसन घालायचं नाही. छान अशा पद्धतीचं आपण हे मिक्स करून तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण उकडीची चाळण घ्यायचं आहे, त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि तयार केलेला शेपूच्या भाजीचा गोळा ह्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि अशा रीतीने पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. तुम्हाला हवे तितकी जाड पातळ त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. शिजवण्यासाठी मी ऑलरेडी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता ह्यावर झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं आपण हे वड्या शिजू द्यायच्या आहेत. 10 ते 12 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी शेपूची वडी शिजून झालेली आहे. हे पहा, हातालासुद्धा चिटकत नाही आहे. आता आपण हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण त्याला कट करायचं आहे. तुम्ही गरम गरम कट कराल तर त्याचे तुकडे होतील. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही ह्यामध्ये वड्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी चौकोनी आकाराच्या कट केलेल्या आहेत अशा प्रकारे.
आता मी तुम्हाला एक काढूनसुद्धा दाखवते. हे पहा मंडळी, किती अलगदरित्या निघत आहेत आणि किती छान अशा मस्त सुरेख दिसत. तुम्ही असेसुद्धा खाऊ शकता विदाऊट फ्राय करता. आता आपण ह्या तळून घेऊयात. डीप फ्राय करायचं आहे तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा परतूनसुद्धा घेऊ शकता. अशा रीतीने मी ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये मी आपण कट केलेल्या वड्या घालून घेतलेल्या आहेत. 6 ते 7 वड्या एका वेळेस घातलेल्या आहेत. वड्या तेलात सोडताच लगेच त्याला उलथाना किंवा झाऱ्या लावू नका. एखाद मिनिटभर वड्या तशाच राहू द्या, जेणेकरून वड्या थोड्याशा वरून कडक झाल्या की त्या आलटीपलटी करताना तुटणार नाहीत, छान अशा कडक होतील. नंतर आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि त्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आलटीपलटी करत करत आपण त्या तळून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 मिनिटात मस्त अशा वड्या कुरकुरीत होतील आणि मीडियम फ्लेमवर भाजल्याने ते आतपर्यंत तळून होतील. हे पहा मंडळी, वड्या तळून झालेल्या आहेत. तर मंडळी तयार आहेत आपल्या मस्त अशा शेपूच्या वड्या. मस्त अशा खमंग लागतात ना, अप्रतिम. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.